मला या विषयावरती बोलायचं नाही, माझी लक्षवेधी कॅन्सल करा.
मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देतील.
चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, 2-3 लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना, मग आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हां,
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये? लक्षवेधी क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, 3-4 अधिवेशनामध्ये मी सातत्यानं या विषयावरती लक्षवेधी मांडित आहे. मी विधान परिषदेचा आमदार असल्यापासून या सगळ्या विषयावरती भूमिका मांडतोय. आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील SC, ST, OBC, minor OBC, VJNT या सर्व कॅटेगरीतील लोकांच्या वरती इफेक्ट करणारा विषय आहे. राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, 2-3 लाख हा नुसते मी शिक्षण विभागाचा मांडतोय, पण सर्व विभाग मग आरक्षण देऊन उपयोग काय आहे? आज जर तुम्ही कायदा काय म्हणतोय, बिंदू नामावली 1970ला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले. जेव्हा जेव्हा ओबीसीचं रिझर्वेशन आलं, बिंदू नामावली चेंज झाली. नंतर VJNT त्यामध्ये प्रवर्ग तयार केला, 97ला परत ते बिंदू नामावल्या बदलल्या. 2018ला मराठा आरक्षण आलं, परत बिंदू नामावली बदलली, परत मराठा आरक्षण रद्द झालं, परत चेंज झाली, परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं, बिंदू नामावली बदलली. तर अध्यक्ष महोदय, ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे.
कोणती याची?
निवड सूची, निवड यादी,
पडळकर साहेब, आपण पॉइंटेड, पडळकर साहेब पॉइंटेड प्रश्न घ्या,
नाही, पॉइंटेड कळणारच नाही ना विषय काय आहे. विषय नाही, ह्या काय किरकोळ विषय नाही.
प्रश्न घ्या.
जमत नसेल तर मी बोलत नाही, मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही. विषय जर सविस्तर कळाला,
पडळकर साहेब, एक लक्षात घ्या, आज 17 लक्षवेध्या दाखवलेल्या आहे, आपल्याला त्या वेळेमध्ये घ्यावे लागेल.
मी 3 वेळा हा विषय सभागृहात मांडलाय. जर तुम्हाला वेळ नसेल तर मी या विषयावरती बोलत नाही, मला नुसतं काय या विषयावरती बोलायचं नाही.
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आणि पॉइंटेड उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे.
पॉइंटेड कळायला पाहिजे ना विषय काय आहे. विषय एवढा मोठा सिरियस आहे, पॉइंटेड बोलू शकत नाही मी. तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा. हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे, बिंदूमध्ये बदल झालाय आणि याच्याबद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत. सरकारचे निर्णय काय आहेत? 1997चं पत्रक आहे, सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला, तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा. आता काय करतायत हे सगळे लोक, अधिकारी लोक, मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिटमध्ये दाखवत नाही त्यांना, परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय. जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना. बरं, हे मी पुरावे घेऊन आलोय, मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही.
अहो, मी या कळणारच नाही विषय. मी 3 वेळा बोललोय, नुसतं 3 वेळा बैठका केल्या.
प्रश्न घ्या, उत्तर देतील साहेब.
नाही नाही, मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे. कुठला द्यायचा आहे? पुणे महानगरपालिकेचा. पुणे महानगरपालिकेमध्ये 2009 पासून ही जी शिक्षकांची भरती झाली, या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला 66.67 मार्क्स मिळाले. हे ओपनच्या यादीमध्ये आहेत. आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली 16 मुलं, एससीच्या यादीत दाखवलेली 3 मुलं, एनटीच्या यादीत दाखवलेली 2 मुलं, ही 66.67 पेक्षा जास्त आहेत मार्क. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही.
चला, मंत्री महोदय, उत्तर द्या.
नाही नाही, अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
मला या विषयावरती बोलायचं नाही. माझे लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, 2-3 लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय, आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना मग. आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हा, बोला.
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.